आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. मिरजेत टेम्पोतून सुगंधी तंबाखूची तस्करी, 11 लाखांचा ऐवज जप्त. मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसांनी प्रतिबंधित सुगंधी तंबाखू वाहतूक व विक्री करणाऱ्या तिघांना पकडून टेम्पो व तंबाखू असा 11,02,000चा ऐवज जप्त केला. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी मध्यरात्री निलजी बामणीजवळ महामार्गाच्या पुलाखाली टेम्पो MH 15 FV 1108 या टेम्पोतून तंबाखू साठा उतरणार असल्याची माहिती गांधी चौक पोलिसांना मिळाली. पोलिसांनी पाहणी केली असता टेम्पोत लिंबू व शेतीमालाच्या पोत्याच्या खाली सुगंधी तंबाखूंचा साठा लपवून ठेवल्याचे निदर्शनास आले. प्रतिबंधित तंबाखूची तस्करी करणाऱ्या राजकुमार निगाप्पा बुदिहाळ वय 30 राहणार यड्राव व हारून शौकत हुक्केरी 44 राहणार इचलकरंजी यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. टेम्पोतील 1 लाख किमतीचा सुगंधी तंबाखू साठा व टेम्पो असा 11 लाखांचा ऐवज जप्त केला. तंबाखू साठा हा रिहान मलिक मुबारक मुल्ला वय 24 राहणार इचलकरंजी यांच्या सांगण्यावरून कर्नाटकातून आणल्याचे निष्पन्न झाल्याने मुल्ला याला ताब्यात घेतले असून अधिक तपास महात्मा गांधी चौक पोलीस करत आहेत.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियानांतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील निलजी हायवेलगत ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत 570 किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयशर चारचाकी वाहन असं एकूण 11,26,000 रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांचे सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफीने सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते. याची माहिती प्राप्त होताच पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम 2 व नंतर तपासांतर्गत 1 अशा 3 आरोपींना अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर केले होते. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींना 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन 26 तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे.
सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड या करत आहेत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहे.